नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मंचर येथील स्मशानभूमीतील अंधश्रद्धेचा दुसऱ्यांदा अघोरी प्रकार उघड. मंचर तालुका आंबेगाव येथील स्मशानभूमीत अंधश्रद्धेचा पुन्हा दुसरा धक्कादायक प्रकार गुरुवार दिनांक जुलै सतरा रोजी समोर आला आहे. अंत्यविधी झालेल्या ठिकाणी रात्री अज्ञात व्यक्तीने गुलाल उधळत पूजाविधी केल्याची घटना समोर आली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या वीज पुरवठ्याचे कनेक्शन तोडून हा प्रकार करण्यात आला आहे. या महिन्यातील ही दुसरी घटना असून येथे यापूर्वीही राखेत लिंबू, नारळ, हळदी कुंकू, बांगड्या आढळून आले होते. मंचर येथील शिवसैनिक दत्तात्रेय नथू थोरात वय पंचेचाळीस वर्षे यांचे बुधवारी दिनांक सोळा रोजी निधन झाले. त्यांचा अंत्यविधी तपनेश्वर स्मशानभूमीत गुरुवारी करण्यात आला. शुक्रवारी दिनांक अठरा रोजी सकाळी सावडण्याचा कार्यक्रम असल्याने थोरात कुटुंबीय, नातेवाईक व ग्रामस्थ स्मशानभूमीत आले. जिथे दत्तात्रेय थोरात यांचा अंत्यविधी झाला तिथे चितेवर काहीतरी जळत होते. गुलालाच्या सहाय्याने रिंगण काढून हळदी कुंकू वाहत पूजा विधी केल्याचे आढळून आले. वारंवार घडत असलेल्या या प्रकरणामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा संघटक राजाराम बाणखेले यांनी दोषींवर कारवाईची मागणी केली आहे, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी अपूर्वा धायबर सोबत Thalak ghadamod.